भाऊ पहिल्यांदाच आलाय, कसं वाटतं एम सी आर आमचं?
एम आर आय काढतात तसं हे.
भाऊ भाऊ असं म्हटलं जातं तेव्हा नेमकं कसं वाटतं?
तेच दुःख आहे ना. रडत असेल तरी त्यात मला विनोद दिसतो, बायको सिरियस आहे तरी त्याच्यात विनोद दिसतो. पण खरं सांगतो, मी खरा कचरा काढलाय म्हणजे.
हॅलो, welcome, नमस्कार, मी प्रेरणा. बरं, प्रेक्षकांचं मनोरंजन करणं ना हे खूप चॅलेंजिंग असतं, मात्र प्रेक्षकांना हसवणं हे फार अवघड. मात्र हीच अवघड गोष्ट करत असतात ते म्हणजे तुमचे लाडके विनोदवीर. आणि विनोदवीर म्हटलं की महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व समोर येतं, ते म्हणजे भाऊ कदम. भाऊ कदम ना एक नवीन मस्त सिनेमा तुमच्यासाठी घेऊन येतात आणि सिनेमा तर घेऊन येतात, मग तर त्यांना मी आपल्या कार्यालयात घेऊन आली आहे. भाऊ भाऊ इथेच होते आता. भाऊ भाऊ
नमस्कार.
भाऊ welcome welcome welcome. Saam टीव्हीच्या कार्यालयात दाखल झालेले आहेत आपले विनोदवीर भाऊ कदम. भाऊ, खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि बेलापूर ऑफिसमध्ये तुम्ही पहिल्यांदाच आलाय, मला खूप आनंद झालेला आहे.
नमस्कार. मलाही खूप आनंद झालाय. वा वा वा.
बरं, आणि निमित्त आहे तुमच्या आगामी सिनेमाचं आणि त्या सिनेमाचं नाव आहे नशीबवान.
नशीबवान.
So tell me about your film, who is your star cast and other things.
थंडी खूपच वाढली आहे, दोन दिवस खूपच थंडी आहे. साम दाम दंड खूप थंड झाले.
नशीबवान, why you chose this film?
म्हणजे देवानं चोच दिली तर
बरं, हे जे आहे ना गिव्ह अँड टेक जे आहे ना, तुम्ही बघता ना, म्हणजे chala hawa yeu dyaच्या मंचावर हे असं असतं, तर थोडीशी आम्ही पण गंमत करायचं ठरवलं आणि भाऊंनी मला खूप छान साथ दिली आहे. काय वाटतं, मी मी करू शकते chala hawa yeu dyaमध्ये असं काही आहे?
अरे नक्की नक्कीच करू शकतेस तू, कारण आता आता जी आहे ती पण आरजे आहे, ती ती करतेस की, आणि तू तर अँकर इथे करतेस, सगळे कार्यक्रम हँडल करतेस आणि अँकर आहेस, त्यामुळे आमच्या निलेश साबळेला टफ येशील. <laughs>
बरं भाऊ, छान ऑफिस आहे आपलं, म्हणजे तुम्ही आलाच आहात तर कार्यालय देखील बघून घ्या आणि गप्पा तर होतच राहतील. नशीबवान हा सिनेमा जो आहे, खरं तर म्हणजे तुमचे बरेच सिनेमा, म्हणजे सायकल हा सिनेमा देखील बघितला आणि खूप अप्रतिम असा सिनेमा झाला होता आणि तुमची भूमिका चोराची भूमिका होती त्याच्यात, मग याच्यात काय करताय?
हो हो हो. नशीबवानमध्ये मी एक बबन नावाचं कॅरेक्टर करतोय. जे कॅरेक्टर आहे बी एम सी वर्कर आहे तो, सफाई कामगार, आणि त्याचं एक कुटुंब आहे, बायको, दोन मुलं, आणि जो पगार जो असतो नेहमीचा मध्यमवर्गीयांचा प्रॉब्लेम असतो की पुरतच नाही, महिन्याच्या शेवटी संपतो किंवा त्याच्या आधीच संपतो आणि मग अशा वेळी सगळ्या गरजा भागवताना कर्ज काढावं लागतं. मग ती परिस्थिती येतेच सगळ्यांवर आणि त्यानंतर मग खरा प्रवास तोच चालू असतो की कसं महिना महिना पुरवायचा, कसं सगळं करायचं, हा सगळा मुद्दा आहेच. आणि खूप धमाल मजेशीर पद्धतीने नशीबवान या चित्रपटात मांडला आहे.
आणि ट्रेलर आम्ही जसं बघितलं ना, त्या नशीबवानचं नशीब कसं खुलतं आणि त्याच्यानंतर जे काय होतं ते सगळं सिनेमात बघायला मिळणार आहे. मात्र नशीबवान म्हटलं ना की मग एखादी मुवमेंट अशी भाऊ की मी खूपच नशीबवान आहे असं वाटतं तुम्हाला? कारण का ऑफकोर्स chala hawa yeu dya आणि त्याच्या आधी फू बाई फू आणि या सगळ्या गोष्टी तुमच्या पाहिल्यात, तर काय वाटतं नशीबवान ही मुवमेंट तुमच्या आयुष्यात कधी आली की असं वाटलं मी खरंच खूप नशीबवान आहे की माझ्या आयुष्यात हे हे घडलेलं आहे?
मला तर असं वाटतं की ह्या प्रेक्षकांचं जेव्हा प्रेम मिळायला लागलं, प्रेक्षकांनी मला डोक्यावर घेतलं, त्यांना आपलंसं वाटलं, मी त्यांच्या घरातला वाटलो आणि त्या पद्धतीने माझ्यावर हे प्रेम करतात, त्यामुळे तो क्षण त्या दिवसापासून मी मला नशीबवान समजतो.
सो ही आहे आमची मेकअप रूम. सो इथे अँकर्स जे आहेत ते रेडी होत असतात. हे आपले अँकर आहेत मयुरेश.
अरे नमस्कार. नमस्ते भाऊ.
मयुरेश आता मेकअप करतोय कारण त्याचं लगेचच बुलेटिन आहे.
अच्छा,
तर मयुरेश, एखादा प्रश्न तुला लगेचच विचारायचा.
अ, भाऊ, म्हणजे आम्हाला एक प्रश्न पडतो की तुमचं सगळं स्पॉन्टेनियसली असतं की तुम्ही स्क्रिप्ट तयार असते तुमची? म्हणजे आम्हाला आणि बऱ्याचदा तुमच्या मुलाखतीमधून ऐकलंय की तुम्ही एकदम ते तिथे अचानकपणे विनोद करता, अ, पण कसं काय म्हणजे हे सगळं कसं काय असतं तुमचं त्या कार्यक्रमासाठी?
गम गंमत काय आहे ना आता खरी तर आता तुम तुम्ही कसे न्यूज देताना समोर येतं आणि तुम्हाला जे द्यायचं पटापटा सांगायचं असतं, तर तसंच आमच्याकडे स्क्रिप्ट येतं आणि ते असंच ऐनवेळी येतं. म्हणजे कधी कधी ऐनवेळी आले तर आमची तारांबळ उडते, आता करायचं काय पटकन करा. कधी कधी तर असं होतं की पाहुणे आलेत आणि स्क्रिप्ट वेगळं आहे आणि मग साबळे माझ्या वाटेला आपण दोघं काहीतरी करतो आहोत म्हणून मला रूममध्ये बोलवतो आणि बा असाच आहे, बाकी काही नाही, सोपं आहे रे, मला टेन्शन घालवत असतो. असतं तर टेन्शनवालं असते, पण तो एवढा कॉन्फिडन्स देतो की अरे होईल रे, हो काय मी आहे ना, तू कशाला घाबरतो. पण त्या भीतीत सगळं करावं लागतं. आणि जसं तुमचं काम आहे एका की न्यूज व्यवस्थित गेली पाहिजे आणि ती व्यवस्थित बोलली गेली पाहिजे, तसंच आमचं आहे की हे व्यवस्थित विनोद गेले पाहिजे. कारण एखादी तारांबळ उडते, कधीतरी शब्द स्लिप ऑफ टंग होतो आणि भीती वाटायला लागते, अरे काय बोलून गेलो मी. त्यामुळे तर तुमच्यासारखीच आमची पण जबाबदारी तेवढीच मोठी आहे. आणि तुम्हाला जसं बघायला लोक टी व्ही ऑन करून ती न्यूज ऐकतात, कान डोळे उघडे ठेवून, तसे आमचे डायलॉग्स ऐकतात, आमच्यावर प्रेम करतात. म्हणजे तुमचे जसे फॅन आहेत तसे आमचे पण आहेत. <laughs>
जसं तुमच्याकडे वेळ कमी असतो आणि तरी पण तुम्ही गेटअपसाठी पण तितकाच महत्त्व देता का?
खूप खूपच.
गेटअप आणि जरी वेळ कमी असतो तरी सुद्धा इतकं कसं काय मॅनेज करता?
हो हो. नाही, ते आमच्यावर नसतं. आम्ही तिथे एकदा आलो आतमध्ये की आम्ही लॉक, मग तो वेळ नाही, हा मेकअप गेटअप करायचा तर करायचाच आहे.
तरी सुद्धा तुम्ही त्यांना
हो, द्यायलाच पाहिजे, नाही तर ते पूर्ण नाही होणार.
छान प्रश्न आलेले आहेत. Thank you Mayuresh आणि आशुतोष.
या चित्रपटाची गाणी सुद्धा सुंदर झाली आहेत.
गाण्यांविषयी मला बोलायचं आहे, कारण काही गाणी जी आहेत ती आऊट झालेली आहेत आणि आम्ही ऐकलेली आहेत ती खूप सुंदर प्रतिसाद मिळतोय सिनेमाच्या ट्रेलरला आणि गाण्यांना देखील.
हां
तर गाणी गाण्यांविषयी थोडंसं सांगाल भाऊ?
हां गाणी खूप सुंदर झाली आहेत. म्हणजे रोहन म्हणून जो आहे आमचा संगीतकार, त्यांनी खूप छान हे दिलेलं आहे संगीत गाण्याला आणि त्याला चांगला रिस्पॉन्स पण मिळतो आहे. खूप म्हणजे आपलंसं गाणं वाटतं ते. एखादं जुनं गाणं आपण ऐकतो की नाही, तसं ते हे आपलंसं वाटतं. असं पाखरू गाणं आहे. नंतर दुसरं एक शेवटचं एक गाणं आहे, ते सुद्धा छान आहे. आणि पाखरूला तर टॉप टेनमध्ये हे मिळाली आहे सध्या एंट्री, त्यामुळे एन्जॉय करतात लोक, आवडतं आणि आपलंसं वाटतं म्हणून जास्त लाईक करतात.
हे आहे M C R
भाऊ पहिल्यांदाच आलाय, कसं वाटतं एम सी आर आमचं?
मी पहिल्यांदाच आलो आहे, पण मला हे काहीच कळत नाही आहे. म्हणजे आमच्या हां तू तू
मी सांगतो ना, मी सांगतो ना. हे एम सी आर इथून फाय एम सी आर म्हणजे master control room, final out.
अच्छा, Okay.
जे तुम्ही काय जे करता ते इथून फायनल आउट
म्हणजे इथून एकदा बातमी बाहेर गेली गेली, म्हणजे तोंडातून शब्द गेला तसा गेला, आता तो परत नाही.
की गेली <laughs> गेला नाही, तो तोडताच येत नाही, कटच नाही.
वा वा, बरोबर बरोबर बरोबर. एम आर आय काढतात तसं हे <laughs> एकदा गेलं गेलं. वा वा, खूपच अतिदक्षता विभाग असं म्हणायला हरकत नाही.
P C R room आणि ही पी सी आरची सगळी मंडळी आणि ते लाईव्ह बुलेटिन. जसं आपण मेकअप रूममध्ये मयुरेशला भेटलो, तो मयुरेश आता इकडे अँकर जो आहे ते इकडे लाईव्ह बुलेटिन देणार आहे आणि हे सगळ्या सगळ्या गोष्टी चालू आहेत.
बोला बोला.
नमस्कार, मी छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टरमध्ये घेणार आहोत राज्यभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा. तेव्हा सुरुवात करूयात वेगवान बातम्यांना.
सध्या कुलिंगचं काम सुरू आहे.
सध्या कलिंग नाही कुल कुलिंग असं असे विनोद होतात, मग त्यामुळे मी नाही करत.
कुलिंग कुलिंग.
म्हणजे तुम्ही न्यूज रूममध्ये पण आलात आणि स्टुडिओमध्ये आणि एक बातमी देखील वाचून झाली आणि मला असं वाटतं उद्यापासून तुम्ही इथे रुजू व्हा आणि आपण अँकरिंग सुरू करूयात.
नाही मग काय तर ती विनोदी बातमी होईल, ती मला विनोदी नको आहे.
भाऊ भाऊ गंभीर बातम्या पण विनोदी अंगाने वाचतील.
मी
बरं, अ, यांनाही काही प्रश्न पडलेले आहेत, मी बरेच प्रश्न विचारलेत. सो माझे सहकारी आहेत माझ्यासोबत. अ, विशाल, तुला काही प्रश्न?
नक्कीच भाऊ, तुमचं स्वागत आणि खूप छान तुम्ही जे कॉमेडी करता, विनोद करता, ते खरंच अ, तुम्हाला पाहता क्षणी आम्ही हसायला सुरुवात होते. पण माझा प्रश्न असा आहे की ज्यावेळेस तुम्ही विनोदी भूमिका साकारता त्यावेळेस तुम्ही भाऊतुल्ला खाँ साकारला, पुन्हा सिंभाऊ साकारला, पुन्हा राजहंस देखणे, ह्या शांताबाई पण, ह्या ज्यावेळेस तुम्ही व्यक्तिरेखा साकारता त्यावेळेस त्याच्यामध्ये तोच तोचपणा आम्हाला पाहायला मिळत नाही. नेमकं याच्यासाठी काही वेगळ्या ट्रिक्स आहेत का तुमच्या?
नाही, ट्रिक्स नाहीत खरं तर ना, एक संकट येतं समोर आणि घाबरून कदाचित या भूमिका होत असतील. कारण हे मी एकतर पहिली गोष्ट कुठलं इमिटेशन करत नाही. मला भौतुल्ला खान नवीन आहे जो गातो, त्यानंतर सिंभाऊ तर संबंधच नव्हता. पण मी विचारलं साबळेला, म्हटलं तू हे का मला देतो? तो म्हणतो अरे नाही, ते वाटत नाही, ते तू करतो ना ती मजा आहे. <laughs> त्यामुळे तो मला देतो. आणि खूप छान होत असेल ते कॅरेक्टर. पण नाटकात काम, थिएटरची आवड असल्यामुळे रंगभूमीवर काम करत असताना कॅरेक्टर कसं करायचं काय याचा अभ्यास खूप वर्ष आहेच, आणि त्यामुळे कदाचित ते छान होत असेल.
अ, तुला काय?
अ, भाऊ नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आणि ॲक्च्युली खूप दिवसापासून तुम्हाला भेटण्याची इच्छा होती, ती आज पूर्ण झाली प्रेरणामुळे. Thank you Prerna. <laughs> आणि भाऊ, मला आता तुम्हाला असं विचारायचं आहे की अ, आपण ज्या वेळेला यशाकडे वाटचाल करत असतो, यशोशिखर गाठत असतो, त्यावेळेला आपल्याला खालून कोणीतरी पुश करणार असतं, तर त्याला आपण गॉडफादर म्हणतो, ठीक आहे. तर तुमच्या लाईफमधला तुमचा गॉडफादर कोण?
खरं तर इंडस्ट्रीतलं कोणीच नाही. मी जे काही केलं, फुबाई फू केलं, ते तिथे कोणी नेलं नव्हतं मला. सगळे कलाकार जसं बोलवतात की यांना लिस्टमध्ये बोलवा, तसं गेलो. त्याच्यानंतर ते केलं, होत गेलं, चांगलं झालं. कारण मी आधी घाबरत होतो, कारण ते टी व्ही मला सवय नाही त्या स्क्रीनची, नाटकाची सवय ना, इथून तिकडे धावायची. तर ते एवढ्याशाच आता जसं आपण बोलतो आहोत तेवढंच बोलायचं, तसं तिकडे होतं. तर त्यामुळे ते कसं तसं म्हणजे काय म्हणतो ना, देवाची कृपा म्हणा, ते राहिलं, चांगलं झालं. त्याच्यानंतर शिकत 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 चलावरे आलं, चलावरे आलं, चला मग तिथे तर मग आमची मज्जाच झाली सगळेच, आणि ते रंगलं. पण मला कोणी असं ओळखीने कोणाच्याच गेलं नाही मी. त्यामुळे आजही म्हणजे आम्ही जेव्हा व्यक्तिवल्ली नाटक करत होतो तेव्हा मला आठवते, आमचा एक मॅनेजर होता आणि महेश मांजरेकर सर होते, ते मागे बसलेले. तो मॅनेजर मला सांगत आला की माझी जेव्हा एंट्री झाली तेव्हा टाळ्या आल्या प्रेक्षकातून. तेव्हा मग सर म्हणाले होते की ये आदमीने ये कमाया.
हे स्वतःचं मेहनतीच आहे त्याच्या. त्यामुळे ते तो मला येऊन सांगितलं. त्यामुळे असं झालं असतं तर कदाचित वाईट वाटलं असतं की यार कोणतरी आपलं सपोर्ट करून घे, म्हणजे एक पायंडा पडतो ना यार, सपोर्ट होता म्हणून गेला. पण नाही, कोणी गॉडफादर नाही, माझेच माझे वडीलच माझे गॉडफादर आहेत, माझी फॅमिलीच माझी गॉडफादर आहे.
आणि
आणखी काही सहकारी आहे त्यांना प्रश्न विचारायचे आहे, कारण तुम्ही येणार म्हटल्यावर सगळ्यांची उत्सुकता वाढली होती. सर,
नमस्कार भाऊ. मला असं विचारायचं आहे भाऊ की लहानपणी तुम्हाला नेमकं काय व्हायचं होतं, एक प्रश्न. त्याच्यानंतर काळाच्या ओघात तुम्ही पुढे आलात, मग तुम्ही नाटक वगैरे सगळं केलं, पण तुमच्या आयुष्याला, म्हणजे मी तुमच्या प्रवासातला म्हणतोय, कलाटणी देणारा क्षण कोणता होता किंवा प्रसंग कोणता होता?
म्हणजे लहानपणी मला पोलीस व्हायचं होतं खूप.
की आपण एका पिक्चरमधून हाऊस पूर्ण करून घेतली,
ती केली हाऊस पूर्ण. तशीच माझी म्हणजे सगळ्या इच्छा पिक्चरमधूनच झाल्यात पूर्ण माझ्या. हां, डॉक्टर पण झालो, मग बिझनेसमन पण झालो हे ॲक्टमधून. आणि खरं तर कलाटणी एक असा प्रकार आहे की मा मी नाटक सोडणार होतो, कारण नाटक फक्त माझी हौस भागवतं, फॅमिलीची नाही.
बरोबर.
पाकिट आपल्याकडे जे काय मिळतं मानधन ते फारच कमी मिळतं, त्यामुळे घर कसं चालेल, घर तर अख्खं माझ्यावरच होतं. आणि मग बोललं नको बंद करूया हे, आपण काहीतरी नोकरी करू छान, आणि त्या दुकानात आपलं बसू, दुकान वगैरे बिझनेस सांभाळू. मग असं झालं की सोडतोय म्हटल्यावर माझे सर आले, विजय निकम सर, जे बी एम सी जॉबला आहेत, रायटर आहेत, ते आले, ते मला स्क्रिप्ट घेऊन आले, लीड रोल आहे, नाटक लिहिलं आहे. घरी आले, मला करणार आहे तू, म्हटलं मी नाही करणार आहे, मला जॉब करायचा आहे. एक रात्र थांबले ते शेवटी घरी, आईला समजावलं, बायकोला समजावलं, सगळ्यांना समजावलं, याला सोडा, याला नका वाया घालू, हा टॅलेंटेड आहे वगैरे. तर त्यावेळी मला वाटतं हे काय हे नाटकाठी बोलतायत. आणि मग चल ठीक आहे म्हटलं, बघूया. बायकोला म्हटलं मला एक वर्ष दे, बघूया काय होतंय का. आणि ते नाटक घेतलं मी, जाऊ तिथे खाऊ नावाचं नाटक होतं ते, ते घेतलं. आणि मग तिथून परत पाठी काय बघितलं नाही.
त्याच्यावरती पाठांतर नाही असा जो आरोप होतो तो खरा आहे का?
तो एवढा खरा नाही, नाही तर काहीच झालं नसतं, स्किट पुढे गेलंच नसतं. पण त्याचाही आपल्याला विनोद होतो, त्यामुळे जरा वापर होतो त्याचा.
आणखी काही प्रश्न? भाऊ, माझ्याकडनं एक गंभीर प्रश्न आहे की जेव्हा द भाऊ कदम म्हणून तुम्ही सगळ्यांमध्ये मिसळता तेव्हा बऱ्याच मुली, महिला सुद्धा येत असतील, तर जेव्हा भाऊ भाऊ असं म्हटलं जातं तेव्हा नेमकं कसं वाटतं?
तेच तेच दुःख आहे ना. <laughs> जेव्हा वाटतं तेव्हाच भाऊ भाऊ म्हणतात, मग काय तेव्हा तर काय टेन्शनमध्ये आम्ही आपलं जॉब करायचं कुठेतरी बघूया, हे काय माहिती इकडे येणार. आणि आता आल्यानंतर जे क्रेज आहे ती घालून भाऊ भाऊ करतात, तर करणार काय. <laughs>
बरं, ते त्याच विषयी मला विचारायचं आहे, कारण बर मला माहिती आहे पण बऱ्याच जणांना माहिती नसेल इथे भाऊ का म्हणतात तुम्हाला वगैरे असं, त्या सगळ्या गोष्टी, ते नाव कसं समोर.
ॲक्च्युली काय आलं, लहान असताना आई मला भाऊ म्हणायची आणि बहीण होती त्या ताई म्हणायची, तर ते हाक मारायचे, तर तसं झालं, भाऊ भाऊ इकडे, भाऊ तिकडे. आणि इंडस्ट्रीत तशीच ओळख करून दिली, हा भाऊ bhalchandra kadam कोणच म्हणत नाही मला, भालचंद्र नाव तर येतच नाही, आला आवाज तरी मी बघत नाही, आता हिची सवय झाली आहे.
तुम्ही जे
हो.
अ, बरं, जसं आता मगाशी उल्लेख झाला की टायमिंग, तुमचं टायमिंग जबरदस्त आहे. सेटवर सुद्धा मी काही वेळापूर्वी पाहिले की तुम्ही सहज जेव्हा गप्पा मारत असता तेव्हा सुद्धा जोक होतो. तर कधी घरी असं होतं की गंभीर चर्चा झाली आणि त्यातही टायमिंग साधलं जातं आणि मुलं आणि बायका वैतागतात किंवा काहीतरी असे गम गंमत घडते?
ते काय होतं, एक तर विनोदी अं, कलाकार असल्यामुळे किंवा आपण ॲक्ट ॲक्ट करत असल्यामुळे प्रत्येक वेळी ना काहीतरी विनोदी बघायची सवय झाली आहे. म्हणजे एक रडत असेल तरी त्यात मला विनोद दिसतो, बायको सिरियस आहे तरी त्याच्यात विनोद दिसतो, पोरांच्या म्हणजे त्याच्यात ना त्यांना वाटतं तुम्हाला कशाचंच गम गांभीर्य नाही का हो, आणि आपल्याला हसायला येतं. त्यामुळे मग तिकडे एक तर चिडचिड होते, एक तर आपण तिकडून जायचं तोंड घेऊन, नाही तर तिकडे समोर थांबलं तर आपल्यावर आपत्ती आली. त्यामुळे ना खरंच कधी कधी मला हसायला कधी येतं, एखादी बॉडी बिडी झाली असेल तिथे सुद्धा ते सगळं सोडून <laughs> अरे त्यामुळे जातच नाही, कारण आपल्याला पुढचं दिसतं, रडणारा पण रिॲक्ट होऊ शकतो पटकन, तर त्याला शॉक असेल ना हे कसे काय इकडे. म्हणजे खरं आहे ते, मला भीती वाटते अशा ठिकाणी जायला.
खरंच चीज झालेलं आहे आज तुम्हाला इथे आणून, कारण कार्यालयात खरं तर कामात असतात सगळे, शांतता असते आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य आलेलं आहे, ते बघून फार छान आनंद होत आहे.
अ, खरं तर सिनेमाच्या निमित्ताने तुम्ही इथे आलात, तर सिनेमातलं एखादं काहीतरी ऍक्ट करून किंवा अशी गोष्ट.
तुमचे छान डायलॉग्स आम्ही ट्रेलरमध्ये बघतोय, तर मला असं वाटतं त्याच्यातला
एक बी एम सी कामगार आहे, सफाई कामगार, त्याची स्टोरी आहे सगळी, आणि तो आपला वाटेल तुम्हाला, ती स्टोरी तुमची वाटेल, त्याची जी काही गोष्ट आहे ती तुमची वाटेल. एवढा कौटुंबिक आणि छान चित्रपट झाला आहे. म्हणजे chala hawa yeu dya म्हणून बघू नका, पण आपला म्हणून बघा चित्रपट, तुम्हाला नक्की आवडेल. त्याच्यात एक डायलॉग आहे, तो कचरा काढत असतो आणि वरून कचरा टाकतात, हे आपण नेहमी कधीतरी करतोच, आणि खाली पडतो कचरा, मग खालून तो ओरडतो, तर अंगावर पडल्या पडल्या कोण आहे रे, तो बोलतो काय रे तू इथं कसं काय, हा बोलतो हा इथं नाचायला आलोय झाडू घेऊन, तू पण ये खाली घ्या. हे कोण आहे तुझ्या आईला?
ए, तू काय करतो इकडे?
इथं घाणीत झाडू घेऊन नाचायला आलोय, तू पण ये संग नाचायला.
पण तुम्ही खऱ्या आयुष्यामध्ये किती नशीबवान आहात की ह्या इंडस्ट्रीमध्ये?
हे बघ, आता मी किती नशीबवान आहे की मी जर इथे सामच्या तुमच्या या न्यूज रूममध्ये आलो असतो का, किती एवढा एकतरी माणूस आपल्या आमच्यामध्ये आता इकडे चालतायत किती लोक, ते येऊ शकतात का नाही, मी येऊ शकतो, म्हणजे आम्ही नशीबवान आहे की नाही. आणि तुमच्याबरोबर तुम्ही जे काम करताय, तुम्हाला रिलॅक्स करण्याचं काम, आणि तुमच्याबरोबर तुम्ही हसताना तुमचं काम लोकांना नाही माहिती काय किती तासाचं आहे आणि किती जिकरीचं काम आहे ते. आणि हे आम्ही आमच्यासारखे कलाकार तुम्हाला सॅल्यूट आहे आमचा सगळ्यांचा, आणि हेच खूप माझं नशीब आहे की तुमच्याबरोबर एन्जॉय करतोय मी आज.
हेच तुमचं मोठेपण भाऊ, कारण यशाच्या शिखरावर असताना पाय कायम तुमचे जमीन जमिनीवर असतात. आणखी काही प्रश्न?
नाही, त्याच्यावर त्याच्यावर किस्सा आहे माझ्याकडे, मी डाऊन टू अर्थ काय आहे ते.
बरं बरं,
असा किस्सा आहे. कारण मी एकदा असं ट्रॉफी वगैरे मिळाली होती अभिनयाची आणि मी घेऊन गेलो घरी. मी खुश झालो, आता बायको खुश होणार. बेल वाजली, टिंग टॉंग, दरवाजा उघडला. हे बघ, तर बायकोने ती घेतली आणि दुसऱ्या हाताने पैसे दिले आणि म्हणाले दूध घेऊन ये. डाऊन टू अर्थ, आपण घरी घरीच असतो. <laughs>
भाऊ तुमच्या या अरे भाऊ तुमच्या या सिनेमामध्ये तुम्ही नशीबवान सिनेमा जो येत आहे त्यामध्ये सफाई कामगाराच्या भूमिकेत आहात, पण त्या निमित्ताने खूप झाडलोट वगैरे तर झाली असेल.
खूप खूप खरंच खरंच
मग आता हे सगळं बघून अ, घरी अपेक्षा वाढणार आहेत का तुमच्याकडे?
नाही, घरच्यांना माहिती आहे आता हे काय घरी होत नाही, त्यामुळे तिकडे जे बघून कौतुक नाही ना तसं, हे लोकांसाठी झाडताय, आमच्या घरात कुठे झाडता. पण खरं सांगतो मी, खरा कचरा काढलाय मंडळी, खरा दुर्गंधी येत होती त्या कचऱ्याला. ते आणला कुठून माहित नाही, पण टाकला आणि त्याला खरं पाहिजे होतं त्या डायरेक्टरला, आणि तो अख्खा काढलाय. तुम्ही त्या पिक्चरमध्ये जेव्हा बघाल ना तुम्हाला कळेल. आणि माशा वगैरे प्रॉपर, त्या काय आपण ज्युनियर आर्टिस्ट नसतात ना माशा, त्या खऱ्या त्या खऱ्या माशा दिसतील तुम्हाला. अरे बापरे. आणि तो कचरा काढला, गाडा तो त्या मुलुंडच्या एरियात फिरत होतो. इवन सुलभ शौचालय खरं त्या खऱ्या संडासात उभा होतो मी, कडे पैसे मोजतो, वर कॅमेरामन आपला बसलाय. हे सगळे रियालिटी तुम्हाला खूप मजा येणार बघताना.
अ, मात्र chala hawa yeu dyaच्या मंचावर कित्येक बॉलिवूड मोठे कलाकार देखील येऊन गेले. आताच रणवीर सिंग देखील आला होता आणि तो ऍक्ट जो आहे ना धमाकेदार केला. म्हणजे मला असं वाटतं ते अ, बाजीगर शिल्पा शेट्टी वगैरे जे झालं होतं ते प्रचंड गाजलं मला असं वाटतं. तर मला असं वाटतं ते आता तुम्ही एक न्यूज रूम मध्ये आलेला आहात, सामच्या कार्यालयात आले आहात, तर काय होतं ते म्हणजे असं
ते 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 बाज की नजर और काय ना ते काय मला तो चिते की चाल बाज की नजर ते जे बोलायचं होतं, पण ते काय मी म्हटलं ना मला ना हे माहिती नसतात ना डायलॉग कुठले कुठले, तर तो साबळे बोलतो नाही नाही हे असं बोल, हे तसं बोल.
चीते की चाल.
मग ते बोलता बोलता <clears throat> त्याच्यात आलं चिते की चाल और बाकरवडी, असं. मग चितळेंची बाकरवडी, अरे हे असं कसं. मग चिते की चाल आणि बाजीगरमध्ये शिल्पा शेट्टी, ते त्यांच्यासाठी फारच धमाल होती ती. पण बाजीगर में शिल्पा शेट्टी कुठं तो मी बोलतो किधर से आई ये बाजीगर में शिल्पा शेट्टी, हा कहाँ से लाए आप. तर ते त्यांच्या लेखी त्यांना हसवण्याचं जे आमचं म्हणजे ते कस कशी कुठल्या मुद्द्यावर असतील आणि काय ही जी गंमत आहे ना ही खरं तर निलेश साबळेची गंमत आहे आणि ती प्रेझेंट करतो आम्ही.
अ, मोहन जोशींचा तुम्ही ऍक्ट केला होता, म्हणजे टॉक वाला जो आहे ना, काय ते होतं ते भारी
अच्छा हा काय आलो रे आलो आलो आलो, एकदम वेळेवर टच झालो आहे, एकदम टच नॉनसेन्स.
जबरदस्त. आणि तुम्ही खरंच खूप खूप धन्यवाद भाऊ तुमचे, वेळात वेळ काढून तुम्ही खरं तर प्रमोशन सुरू आहे, शूटिंग सुरू आहे, त्या वेळात वेळ काढून तुम्ही आलेला आहात सामच्या कार्यालयात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि तुमच्या सिनेमासाठी आणि तुमच्या आगामी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
आणि अकरा जानेवारीला नशीबवान येतोय, नक्की पहा.
भाऊ पहिल्यांदाच आलाय, कसं वाटतं एम सी आर आमचं?
एम आर आय काढतात तसं हे.
भाऊ भाऊ असं म्हटलं जातं तेव्हा नेमकं कसं वाटतं?
तेच दुःख आहे ना. रडत असेल तरी त्यात मला विनोद दिसतो, बायको सिरियस आहे तरी त्याच्यात विनोद दिसतो. पण खरं सांगतो, मी खरा कचरा काढलाय म्हणजे.